साकोली पोलीस ठाणे हद्दीत अवैध धंदे चालवल्यास खबरदार. साकोलीचे पोलीस निरीक्षक महादेव आचरेकर यांचे अवैध धंदे व्यावसायिकांना इशारा. साकोली पोलीस ठाणे हद्दीत अवैध धंदे आढळल्यास तात्काळ माहिती द्या, पोलीस निरीक्षक महादेव आचरेकर यांचे जनतेला आवाहन. भंडारा साकोली साकोली पोलीस स्टेशन अंतर्गत येणाऱ्या परिसरातील गावांमध्ये मोठ्या प्रमाणात अवैध धंदे सुरू असतात किंवा काही ठिकाणी अवैध गो तस्करी होत असते, तर मोठ्या प्रमाणात परिसरामध्ये अवैध दारू विक्री केली जाते, तसेच तर काही ठिकाणी जुगार अड्डे चालू असतात. अशा कुठल्याही प्रकारचे अवैध धंदे परिसरामध्ये आढळल्यास परिसरातील नागरिकांनी तात्काळ पोलीस स्टेशनला माहिती द्यावी, असे आवाहन साकोलीचे पोलीस निरीक्षक महादेव आचरेकर यांनी केले आहे. या संदर्भातील अधिकची माहिती जाणून घेऊया आमचे प्रतिनिधी आकाश नंदागवळी यांच्याकडून. जनता न्यूज महाराष्ट्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा.
मी महादेव आचरेकर, ठाणेदार, साकोली पोलीस स्टेशन. मी तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी साकोली पोलीस स्टेशनचा चार्ज घेतला. चार्ज घेतल्यानंतर माझ्या अधीनस्थ जे दुय्यम पोलीस अधिकारी आहेत, माझे बीट अंमलदार आहेत, सर्व जे गावातले पोलीस पाटील आहेत, यांची मीटिंग घेऊन सर्वांना मी ह्या सूचना दिल्या आहेत की साकोली पोलीस स्टेशनच्या हद्दीत कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे चालणार नाहीत. कोणत्याही खुल्या मार्गाने, छुप्या मार्गाने, त्याला कोणत्याही प्रकारचं आपला पाठिंबा नाही आहे. आणि जर असे कोणतेही धंदे असेल तर त्याचं समूळ उच्चाटन आपण केलं पाहिजे आणि आम्ही करणार आहोत त्याचं. आणि माझं जनतेलासुद्धा हे आव्हान आहे की अशा प्रकारचे कोणतेही अवैध धंदे साकोली पोलीस स्टेशनच्या हद्दीत चालले असतील तर माझा मोबाईल नंबर जो पोलीस स्टेशनला जाहीर मी सर्वांना दिलेला आहे, त्या फोनवर कधीसुद्धा जे नागरिक आहेत ते फोन करून मला त्याबद्दल सांगू शकतात. आणि यापुढे भविष्यामध्ये सुद्धा कोणत्याही प्रकारचं अवैध धंदे साकोली पोलीस स्टेशनमध्ये चालणार नाही. मी हे सर्व जनतेला हमी देतो आहे.